आपली बँक फाईलच झाली होती ना, मला हे म्हणायचं.
नमस्कार, Cooking Marathi Tadka या youtube चॅनलमध्ये आपले सर्वांचे परत एकदा खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार आहेत छान असं वाटण करून शेवग्याच्या शेंगाची अशी चमचमीत भाजी बनवणार आहेत. तर त्यासाठी आपण शेवग्याच्या शेंगा घेतलेल्या आहेत. जास्त बारीक पण घ्यायच्या नाहीत आणि जास्त अशा मोठ्या पण घ्यायच्या नाहीत, अशा ह्या साईजच्या घ्यायच्या. आणि हे कट करून छान ह्याच्यावरचे हे दोरी असते साल ते काढून घेतलेले आहे आपण आणि पाण्यामध्ये टाकले. तर आता हे पाणी काढून घेऊ आपण. तर पाणी काढून घेतलं आहे आपण आणि स्वच्छ पाणी दुसरं आपण टाकलं. 1 ते 1.5 ग्लास आपण पाणी टाकणार आहे, कारण आपण हे पाणी फेकून देणार नाही, तर रश्श्यासाठी वापरणार आहेत. तर हे 1-1.5 ग्लास पाणी टाकून घेतलं. याच्यामध्ये हळद टाकायची, पाव चमचा हळद टाकायची आणि मीठ टाकायचं आहे अर्धा चमचा, छोटा चमचा आहे तो अर्धा चमचा टाकते. आणि याला छान असं उकडून घ्यायचं आहे आपल्याला एक 5 ते 7 मिनिट, जास्त पण आपल्याला उकडून घ्यायचं नाही. आणि झाकून ठेवायचं आहे मीडियम गॅसवर 5 मिनिट किंवा 7 मिनिट. शेंगा जर जास्त निब्बर असतील तर 7 मिनिट ठेवा आणि जरा थोड्याशा अशा मध्यम असतील तर 5 मिनिटामध्ये होऊन जाते हे. तोपर्यंत आपण बाकीचं वाटणाची तयारी करणार आहेत. तर सर्वात अगोदर आपण खोबरं घेतलेलं आहे थोडंसं, अर्धी वाटीपेक्षा पण कमी आहे, ते आपण छान भाजून घेणार आहेत. थोडंसं तेल टाकून घ्यायचं म्हणजे एकदम पटकन भाजला जातो खोबरा लालसर. आणि लगेच याच्यामध्ये आपल्याला शेंगदाणे पण भाजून घ्यायचे आहे. छान एकदम असे खरपूस भाजून घ्यायचे. आणि सगळ्यात शेवटी आपण आता कांदा भाजून घेणार आहोत. जरा थोडासा कलर बदलेपर्यंत भाजून घ्यायचा आहे आपल्याला. थोडंसं तेल टाकून भाजते. छान फोडून घ्यायचा आहे कांदा, म्हणजे पटकन असा भाजला जातो सगळ्या बाजूने. आणि नंतर तेल टाकायचं आहे. तर भाजून घेऊ आपण याला, 2 मिनिट लागतं भाजायला. हा व्हिडिओ खूप मोठा होतो भाजेपर्यंत.
तर हे अशा पद्धतीनं आपला कांदा एकदम छान खरपूस भाजून झालेला आहे. तर गॅस बंद करू आपण. इकडे आपलं तोपर्यंत शेंगा पण छान बघा उकडून तयार झालेले आहेत. कलर पूर्ण चेंज झाला आहे. तर थोडे राहिले असतील तर आपल्याला ते रश्श्यासोबत शिजणारच आहे. तर वाटण करून घेणार आहे. तर सर्वात अगोदर आपण खोबरं आणि शेंगदाणे वाटून घेणार आहे, म्हणजे बारीक होतात. तर हे अशा पद्धतीनं आपण अगोदर शेंगदाणे आणि खोबरं छान असं वाटून घेतलेलं आहे. तर आता याच्यामध्ये लगेच आपण भाजलेला जो कांदा आहे तो टाकून घेणार आहे. याच्यानंतर एक हिरवी मिरची आहे, 2 तुकडे करून घेतली. नंतर आल्याचा अर्धा इंच तुकडा आहे, कट करून घेतला आहे तो. आणि लसूण पण टाकते, अर्धी गड्डी लसणाची आहे. आणि कोथिंबीर टाकायची आपल्याला, भरपूर अशी कोथिंबीर टाकायची आणि वाटून घेते. हे पाणी टाकून छान पेस्ट करायची याची. तर अशा पद्धतीनं आपण एकदम स्मूथ अशी पेस्ट करून घेतली आहे पूर्ण वाटणची. तर इकडं कढई गरम करायला ठेवली. कढई छान तापल्यानंतर आपल्याला याच्यामध्ये तेल टाकून घ्यायचं आहे 2 चमचे. तर तेल गरम झालं आहे छान, जिरे टाकून घ्यायचे. जिरे एकदम छान फुलल्यानंतर आपल्याला याच्यामध्ये टोमॅटो टाकून घ्यायचा आहे. मोठा गावरान टोमॅटो घेतलेला आहे, तो टाकू आपण. छान नरम होऊ द्यायचा याला. आणि मसाल्यांमध्ये आपण आता हे घरगुती आपला कांदा लसूण मसाला आहे, गरम मसाला आहे, हे 1.5 चमचा आहे, हे 1 चमचा गरम मसाला, पाव चमचा हळद आहे, काश्मीरी लाल मिरची पावडर अर्धा चमचा आणि धने पावडर 1 चमचा. हे एवढा मसाला घेतलेला आहे. ते पूर्ण सर्व मसाला आपण आता याच्यामध्ये टाकून देणार आहे आणि छान परतून घेणार आहे. थोडंसं मीठ पण टाकते लगेच. मग आपण शेंग शिजायला टाकते वेळेस पण थोडंसं अर्धा चमचा टाकलं होतं, आता अर्धा चमचा टाकते. आणि चांगले मऊ होऊ द्यायचे टोमॅटो. याच्यानंतर आपण जे वाटण करून घेतलं होतं ते वाटण टाकणार आहे. आणि छान ह्याला पण आता आपण तेलामध्ये परतून घ्यायचं आहे. आणि शेंगदाणे असल्यामुळे खाली चिटकतं हे, त्याच्यामुळं थोडंसं मी पाणी टाकणार आहे याच्यात शिजण्यासाठी.
तर हे मिक्सरचं जार थोडंसं विसवून घेतलेलं आहे, ते पाणी टाकते, म्हणजे आपले मसाले जळणार नाहीत आणि छान पद्धतीने एकदम शिजतील. पण 2 ते 3 मिनिट लागतं याला शिजायला. छान कमी गॅसवर एकदम शिजवून घ्यायचं. तर छान आता 2 ते 3 मिनिट चांगला आपलं मसाला शिजून तयार झाला आहे. आता याच्यामध्ये आपल्याला लगेच हे शिजवून घेतलेले जे आहे शेवग्याची शेंग त्या पाण्यासहित आपल्याला याच्यामध्ये टाकून द्यायची आणि एक उकळी काढून घ्यायची आहे. तुम्हाला रस्सा जर आणखी वाढवायचा असेल तर या वेळेला तुम्ही गरम पाणी टाका.
PDF दिलते ना ती बोजाड नोंद करून.
तर छान आता उकळी आलेली आहे आपल्या रश्श्याला. तर गॅस कमी करून आपण 2 मिनिट परत शिजवणार आहे आणि या वेळेला कोथिंबीर टाकून घ्यायची.
काय नाही, तिथून तुम्ही जरी तिथून जरी झेरॉक्स दिली तरी चालते. झेरॉक्सचं काम नाही. ते काय झालंय, त्या झेरॉक्स काढून.
तर 2 मिनिट झालेला आहे. छान आपली भाजी एकदम मस्त कड आलेली आहे. बघा किती एकदम सुंदर आणि अशी चमचमीत अशी भाजी तयार झाली आहे. शेवग्याच्या शेंगाची एक अतिशय वेगळी रेसिपी आहे. तर मी तुम्हाला एका प्लेटमध्ये काढून दाखवते. तर ही अशा पद्धतीनं आपली छान वाटण करून शेवग्याची शेंग तयार झालेली आहे. तर मैत्रिणींनो, कशी वाटली तुम्हाला माझी ही रेसिपी नक्की मला कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. Thank you.